नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. दरवेळेस उपवासाला साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा खाऊन कंटाळा येतो, तर मग आज आपण पीठ न आंबवता न सोडा घालता उपवासाची आंबोली पाहणार आहोत. चवीला तर खूप मस्त आणि भन्नाट लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत, त्याला भगरसुद्धा बोलले जाते. अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत इथे मी. आता यामध्ये जेवढे साबुदाणा आणि तांदूळ बुडेल एवढे पाणी घालायचं आणि असेच मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. छान असे भिजले की आपली आंबोलीसुद्धा छान अशी तयार होते. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहते तांदूळ आणि साबुदाणा छान असं भिजलेले आहेत. इथे साबुदाणा छान असं हाताने मॅश होतोय. यातले सर्व पाणी आपल्याला काढायचे आहे, तर एका भांड्यामध्ये इथे मी काढून घेते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे साबुदाणा आणि तांदूळ काढून घ्यायचे. झाऱ्याच्या साहाय्याने काढायचे म्हणजे पाणी येत नाही जास्त. अशा पद्धतीने काढून घ्यायचे. अर्धी वाटी दही घालायचं आहे. दहीने आंबोली छान तयार होते आणि आंबटपणा येतो आंबोलीला. छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. यामध्ये पाण्याचा वापर जराही केलेला नाही आहे. एका भांड्यामध्ये सर्व बॅटर काढून घ्यायचं आहे. दुसरी बॅचसुद्धा मी अशाच पद्धतीने वाटून घेतलेली आहे. आता मिक्सरने थोडं फेटून घ्यायचं म्हणजे आंबोलीचं मिश्रण छान असं फ्लफी तयार होतं. इथे कन्सिस्टन्सी पाहायची आहे. इथे पाहताय जास्त दाटी नाही आणि जास्त सैलही नाही आहे. अशा पद्धतीने आपलं हे बॅटर हवं आहे. आता हे असेच पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि साईडला ठेवायचं आहे. एक चटणी तयार करायची आहे, तर अर्धी वाटी ओले खोबरे, पाव वाटी भाजलेले शेंगदाणे, दोन हिरवी मिरची, पाव चमच जिरे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून छान अशी चटणी मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे.
इथे मी पाणी घालून छान असं चटणी आपली वाटून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेते. फोडणी घालायची आहे तर फोडणी पात्रामध्ये एक चमच तेल गरम करून घेतलेले आहे. अर्धा चम्मच जिरे घालायचं. जिरे छान फुलले की लगेचच आपली फोडणी चटणीवरती घालायची आहे. इथे शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण बॅटरकडे वळूया. बॅटरसुद्धा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवलेलं होतं, तर ते बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरने इथे मी छान असं एकजीव करून घेते. तुम्ही चम्मचने केलात तरीसुद्धा चालणार आहे. आता हे याचे लगेचच आपल्याला आंबोली तयार करून घ्यायची आहे. यामध्ये इनो किंवा सोडा काहीही घालायचा नाही आहे. एका साईडला गॅसवरती कावील गरम करायला ठेवलेला आहे. कावील गरम झाला की लगेचच तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी ब्रशने तेल लावून घेते आणि बॅटर छान असं परतला एकजीव करून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं आणि एक ते दीड पळी बॅटर घालून घ्यायचं आहे कावीलवरती. थोडंसं स्प्रेड करायचं, जास्त स्प्रेड करायचं नाही आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे दोन सेकंदासाठी आणि गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. दोन सेकंद झालेली आहेत आणि वरची बाजू थोडीशी कोरडी झालेली आहे, तर यावरती तेल घाल लावायचं आणि आंबोली आपली छान अशी पलटी करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी शेकून घ्यायची. दुसरी आंबोली सुद्धा इथे मी घालून दाखवते. कावीलला तेल लावायचं, गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. दीड पळी इथे मी बॅटर घालून घेते. थोडंसं स्प्रेड करायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे दोन सेकंदासाठी आणि गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. व दोन सेकंदानंतर वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आंबोली पलटी करून घेते. पलटी करून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी आंबोली शेकून घ्यायची आणि इथे छान अशी आंबोली आपली तयार झालेली आहे. इथे दोन ते तीन आंबोल्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, मस्त अशा दिसत आहेत. या आंबोल्या शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. इथे न न इनो किंवा न सोडा घालता सुद्धा आंबोली मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. अशा पद्धतीने उपवासाची आंबोली नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.